नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बल्याणीत चारचाकी गाडीच्या काचा फोडल्या. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बल्याणी परिसरातील LN English स्कूलच्या जवळ उभी करून ठेवण्यात आलेल्या एका चारचाकी गाडीच्या काचा फोडण्याची घटना उघडकीस आली असून याबाबत पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. याबाबत पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार गोकुळ रामकिशोर सरोज यांची MH 04 HF 0846 ही मारुती सुझुकी अल्टो 800 कंपनीची गाडी LN English स्कूलच्या जवळ उभी करून ठेवलेली होती. सोमवारी सकाळी 6 वाजेच्या दरम्यान तक्रारदार गोकुळ सरोज यांनी गाडी घेतलेल्या रागातून रितेश कनोजिया, निखिल आकाश, पूर्ण नाव माहीत नाही, यांनी उभ्या असलेल्या गाडीच्या चारही काचा कुठल्या तरी साहित्याने फोडल्या. याबाबत टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून याबाबतचा अधिक तपास पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जाधव करीत आहे. Bureau report, Titwala news, Balyani.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.